आपलं काम आणि आपल्या कामाशी असणारी प्रामाणिकता जो जपतो त्याचं नाव सदैव होत असतं. त्याचप्रमाणे बदलापुरातील मजिप्राचे कर्मचारी असणारे रमेश विठोबा बाईत हे कर्तव्यनिष्ठेने काम करून सन्मानानं सेवानिवृत्त झाले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील रमेश विठोबा बाईत हे गेले पंचवीस वर्ष सावंतवाडी देवगड येथे नोकरीसाठी होते. त्यानंतर उर्वरित पंधरा वर्षांपासून त्यांनी बदलापूर येथील मजिप्रा येथे सेवा केली व एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी ते सेवानिवृत्त झाले. नेहमी उत्साही, हसतमुख, कष्टाळू, उदार, वक्तशीर, प्रामाणिकपणा, परोपकारी, समजदार, सहिष्णू, समयसूचक इत्यादी गुणांनी बहरलेलं त्यांचं व्यक्तिमत्व असायचं. त्यामुळे त्यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रमावेळी अनेक सहकारी मित्रांनी त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाबाबत आपले अनुभव सांगितले. या सोहळ्यावेळी बोलताना अध्यक्ष विभागीय अधिकारी देशपांडे यांनी एक अनुभव सांगितला. या अनुभवातून बाईत हे कसे ऑलराऊंडर व्यक्तिमत्व होते हे त्यांनी पटवून देखील दिला.
मला स्वागत आहे. बाईचं आणि माझा तसं जास्तीत जास्त आठ सात आठ महिने मी ट्रेनिंग झालेलं आहे, त्यामुळे जास्त काही संबंध आलेला नाही आहे. पण त्यांचं कामाचं जे स्वरूप आहे ते आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केलेलं आहे. आणि मला पण डायरेक्ट जरी त्यांचा कधी संबंध आला नसला तरी पण पाटील मॅडमना एखाद्याने काही बदलापूरचं काही काम सांगितलं, जे काही वॉटर सप्लायच्या व्यतिरिक्त असेल किंवा कुठं जायचं असेल तर तर मला म्हणायचे नाही, मी बाईकला पाठवून देते. म्हणलं बाईक कोण आहे बाबा? किंवा प्रत्येक वेळेला मॅडम म्हणतात की मी बाईकला सांगते, मी बाईकला सांगते, मी बाईकला पाठवते. आणि आम्ही जेव्हा वसुली मागच्या एक तीन चार महिन्यामध्ये केलेली होती तेव्हा सुद्धा आमचं जे रिपोर्टिंग रोजच्या रोज ग्रुपवर पडत होतं तेव्हा सुद्धा मी फक्त बाईकचा जो शेवटचा रिपोर्ट असायचा ईस्ट वेस्टची वसुली हाच फक्त बघत होतो. आणि मला त्याच्यावरून कळत होतं की बाबा बदलापूरची आजची रिकव्हरी किती आहे किंवा वसुली किती झालेली आहे. तर ते पण कॅश सांभाळून आपलं ऑफिस सांभाळून त्यांनी मॅडमना पण भरपूर साथ दिलेली आहे. आणि त्यांचं जे प्रत्येक म्हणजे कुठलंही काम सांगा त्यांनी ते काम वेळेवर केलेलं आहे. आणि आता उद्यापासून मॅडमना त्यांची उणीव जास्त भासणार आहे, कारण <laughs> त्यांचा एक राईट हँड म्हणल्यासारखं ऑफिसमधला माणूस आज त्यांचा रिटायर होतोय आणि त्यांनी बऱ्याच विभागामध्ये प्रत्येक प्रत्येक कामामध्ये मॅडमना मदत केलेली आहे. तर त्यांची उणीव सगळ्यात जास्त मॅडमना भासणार आहे. तर बाईकचं सांगायला गेलं तर त्यांनी जे काही त्यांचं आतापर्यंत लोकांनी सांगितलं तर त्यांनी खूप म्हणजे घरी काम करतात, ऑफिसमध्येही काम करतात असं मला जाणवलं. तर तेव्हा म्हणजे कसं आहे, ऑफिसमध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत मॅडमनी सांगितलेली कामं ऐकायची आणि घरी गेल्यावर बायकोनी सांगितलेली कामं.
म्हणजे एकंदर प्रत्येक माणूस त्यांना एक कसं असतं, माणसाला एक सवय लागलेली असते आणि ही सवय आपणच लावतो त्याला. म्हणजे एखाद्या माणसाला काम करायची सवय लागली तर तो काम करतच राहतो आणि उलट काम नाही केलं तर त्याला कासावीस होतो. तर असे एक अशी एक व्यक्ती बाईत हे आहेत असं मला म्हणायचं आहे.
तसेच बदलापूरच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकारी माधुरी पाटील यांनीही रमेश बाईत यांच्या कामाचं विशेष कौतुक केलं आहे.
बाईत आणि श्री बैकर आणि उपस्थित सर्व कर्मचारी वर्ग, ठेकेदार, प्लंबर, आज बाईत आणि बैकर यांचे सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासंबंधसाठी आपण सगळे जमलेले आहोत. आणि त्यांनी हे थकबाकी वसुलीचे जे चार महिने ते मला पूर्णपणे जे सांगितलेली सगळी कामं वेळच्या वेळी, शनिवार रविवार सगळं येऊन कॅश कलेक्शन, रिकव्हरी सगळी करणं, इतकी मदत केलेली आहे. म्हणजे मी हे चार महिन्याची त्यांची मदत कधीच विसरू शकणार नाही. त्याच्यानंतर बाकीचे पण ते कुठलंही काम सांगितलं तर आज्ञाधारकपणा हा तर त्यांचा गुण आहेच आहे. तत्परतेने काम करणं, कधी उलट उत्तर न देणं, वक्तशीरपणा, हे सगळे त्यांचे गुण हे म्हणजे खरंच वाखाणण्यासारखे आहेत. आणि ह्या रिटायरमेंट ते रिटायर होतात असं वाटतच नाही आहे. म्हणजे कुठलंही काम कधी सांगा ते पटकन करा तयार असतं.
या कार्यक्रमाला अध्यक्ष मिलिंद देशपांडे, कार्यकारी अभियंता अधिकारी माधुरी पाटील, उपविभागीय अधिकारी गायकवाड, शाखा अभियंता चौधरी, मांढरा, घरत यांच्यासह अनेक कर्मचारी हे उपस्थित होते. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.